नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त चांगले वागून थकला असाल आणि तरीही लोकांनी तुम्हाला फक्त वापरून घेतलं असेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी एका युद्धाच्या शंखासारखा आहे. कल्पना करा, तुम्ही एका घनदाट जंगलातून चालला आहात. चोहोबाजूंनी शांतता आहे, पण तुम्हाला जाणीव आहे की कोणीतरी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तुम्ही खूप सभ्य आहात, कोणालाही इजा न पोहोचवणारे आहात, पण अचानक तुमच्यासमोर एक भुकेला वाघ येतो. तिथे तुमची सभ्यता कामाला येईल का, की तुमचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला तुमचं रौद्ररूप धारण करावं लागेल? आपल्या आयुष्यातही आपण अनेकदा असेच सभ्य राहण्याचा प्रयत्न करतो, पण हे जग आपल्याला पाऊल पावलावर ठेचत जातं. आज आपण अशा एका सत्याचा उलगडा करणार आहोत, जे ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. हजारो वर्षापूर्वी एका अशा महापुरुषाने हे लिहून ठेवलं होतं, ज्याने आपल्या बुद्धीच्या जोरावर अख्खे साम्राज्य उलटवून लावलं होतं. आचार्य चाणक्य म्हणतात की या जगात अति चांगुलपणा हाच तुमचा सर्वात मोठा शत्रू ठरू शकतो. हे नेमकं कसं आणि का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आपल्या विचारांच्या चौकटी मोडाव्या लागतील. तयार राहा, कारण पुढची काही मिनिटं तुमच्या जगण्याची पद्धत आणि दृष्टिकोन कायमचा बदलून टाकणार आहेत. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की नेहमी चांगले राहा, कोणाचं वाईट करू नका आणि सर्वांशी प्रेमाने वागा. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण वास्तवाच्या मैदानात उतरल्यावर चित्र वेगळंच असतं. केवळ चांगुलपणा असणं ही आजच्या काळात एक प्रकारची अतिकथा बनली आहे. जेव्हा तुम्ही अतिशय मृदू आणि दयाळू असता, तेव्हा लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे स्वतःचा कोणताही कणा नाही. लोक तुमच्या वेळेचा, तुमच्या भावनांचा आणि तुमच्या कष्टांचा फायदा घ्यायला लागतात. चाणक्य स्पष्ट सांगतात की ज्याप्रमाणे गंगेचं पाणी गोड असतं म्हणून लोक त्यात कचरा टाकतात, पण समुद्राचं पाणी खारं असतं म्हणून लोक त्याला घाबरतात. अगदी तसंच तुमचं व्यक्तिमत्व हवं. तुमचा चांगुलपणा हा इतरांसाठी तुमची कमजोरी बनू नये, तर तो तुमचा दागिना असायला हवा. पण जेव्हा हा दागिना तुमच्या गळ्याभोवतीचा फास बनू लागतो, तेव्हा मात्र तुम्हाला सावध होण्याची गरज असते. चांगुलपणा तेव्हाच यशस्वी होतो जेव्हा त्याला बुद्धिमत्तेची जोड असते. केवळ स्वतःला चांगलं म्हणून घेण्यासाठी लोकांची चुकीच्या गोष्टी सहन करणं हा चांगुलपणा नसून तो मूर्खपणा आहे. या अशा परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एका गोष्टीची अत्यंत गरज असते, ती म्हणजे कडकपणा. आत कडक होणं म्हणजे लोकांशी उद्धटपणे बोलणं किंवा कोणावर अन्याय करणं मुळीच नाही. कडक होणं म्हणजे स्वतःच्या तत्वांशी ठाम राहणं. जेव्हा कोणी तुमची मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न करतंय, तेव्हा त्याला तिथेच थांबवणं हे तुमचं कर्तव्य आहे. अनेकदा आपण नाती जपण्यासाठी किंवा वाद टाळण्यासाठी गप्प बसतो, पण तुमची शांतता समोरच्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा चुका करण्याची संधी देत असते. चाणक्य म्हणतात की जो साप विषारी नसतो त्याने सुद्धा आपण विषारी असल्याचा दिखावा केलाच पाहिजे. जर त्याने असं केलं नाही तर लहान मुलं सुद्धा त्याला दगड मारून मारून संपवून टाकते. तुमच्या आयुष्यातही असे काही लोक असतील जे तुमच्या मवाळ स्वभावाचा फायदा घेत असतील, जिथे तुम्हाला तुमचा फणा काढावाच लागेल.
तुमच्या आवाजात तो ठामपणा आणि तुमच्या नजरेत ती स्पष्टता असायला हवी, ज्यामुळे समोरच्याला समजेल की तुमची सहनशीलता संपली आहे. हे करत असताना तुम्हाला या जगाच्या काही कडू सत्याचा सामना करावा लागेल. हे जग कोणाचंही नसतं. हे जग केवळ सामर्थ्यवानाचंच असतं. जंगलात गेल्यावर तुम्ही पाहिलं असेल, जे झाड सर्वात सरळ असतं ते सर्वात आधी कापलं जातं. जे झाड वाकडं असतं त्याला कोणी हात लावत नाही. मानवी समाजातही अगदी असंच घडतं. जे लोक स्पष्ट वक्ते असतात, जे स्वतःचे नियम स्वतः बनवतात, त्यांना जग सुरुवातीला नाव ठेवतं, पण शेवटी त्यांच्याच समोर नतमस्तक होतं. तुमची निष्पाप वृत्ती ही देवघरात ठीक आहे, पण व्यवहाराच्या जगात ती तुम्हाला उद्ध्वस्त करू शकते. लोक तुमच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी नेहमी तयार असतात. जर तुम्ही जगाकडे न्यायाची अपेक्षा करत असाल तर लक्षात ठेवा की इथे न्याय मिळणार नाही, तो खेचून घ्यावा लागतो. लोकांच्या चेहऱ्यावरचा मुखवटा ओळखायला शिका. जो माणूस आज तुमच्यासमोर गोड बोलत आहे तो उद्या तुमच्या पाठीत खंजीर खुपसणार नाही याची शाश्वती हे जग कधीच देत नाही. मग यावर उपाय काय? इथेच कामाला येतो चाणक्याचा तो अमोघ गुरुमंत्र. चाणक्य म्हणतात की शत्रूला हरवण्यासाठी आधी त्याला ओळखा आणि मग स्वतःची रणनीती बनवा. तुमचा सर्वात मोठा गुरुमंत्र हा आहे की कधीही आपली गुपित कोणालाही सांगू नका. तुमची कमजोरी आणि तुमची ताकद या दोन्ही गोष्टी केवळ तुम्हालाच माहीत असाव्यात. जेव्हा तुम्ही तुमचं मन लोकांसमोर खुलं करता तेव्हा तुम्ही त्यांना तुम्हाला मारण्याची शस्त्र देत असता. त्याचबरोबर वर्तमानात जगा आणि प्रत्येक पाऊल टाकताना भविष्याचा विचार करा. चाणक्य बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवायला सांगतात. त्यांच्या मते शारीरिक ताकदीपेक्षा मानसिक चातुर्य जास्त महत्वाचं आहे. संकटाच्या वेळी शांत राहणं आणि योग्य संधीची वाट बघणं हाच खरा विजय मिळवून देण्याचा मार्ग आहे. स्वतःला अशा प्रकारे घडवा की लोकांच्या कौतुकाची तुम्हाला गरज भासणार नाही आणि त्यांच्या टीकेने तुम्हाला फरक पडणार नाही. स्वतःची खरी किंमत ओळखणे हा या संपूर्ण प्रवासातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा वळणबिंदू आहे. आपण दिवसभर काय करतो? आपण सतत आरशात पाहतो आणि स्वतःला विचारतो, मी कसा दिसतोय? आपण ऑफिसमध्ये काम करतो आणि बॉसच्या चेहऱ्याकडे पाहतो, माझं काम कसं आहे? आपण कोणाची मदत करतो आणि त्यांच्या प्रतिक्रियेची वाट पाहतो, मी चांगला माणूस आहे ना? हे जे आपण दुसऱ्यांकडून व्हॅलिडेशन, मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतो ना, तिथेच आपण स्वतःची किंमत कमी करायला सुरुवात करतो. चाणक्य म्हणतात की तुमची किंमत तुमच्या अंतर्मनातून येते, लोकांच्या ओठातून नाही. विचार करा, जर तुम्ही स्वतःलाच आदराची वागणूक दिली नाही तर हे जग तुम्हाला आदर देईल का? जग तुम्हाला त्याच नजरेनं पाहतं ज्या नजरेनं तुम्ही स्वतःला पाहता. जर तुम्ही स्वतःला सर्वांसाठी 24 तास उपलब्ध ठेवलं तर तुमची किंमत बाजारातल्या त्या साध्या वस्तूसारखी होईल, जी सहज मिळते आणि सहज फेकून दिली जाते. जेव्हा तुम्ही स्वतःचा वेळ आणि स्वतःची अमूल्य ऊर्जा इतरांच्या प्रगतीसाठी किंवा त्यांच्या मनोरंजनासाठी उधळण्याऐवजी स्वतःच्या विकासासाठी खर्च करायला सुरुवात करता, तेव्हा कुठे या जगाला तुमची खरी किंमत समजायला लागते. हिरा जेव्हा कोळशाच्या खाणीत असतो तेव्हा तो कोणालाच दिसत नाही. तो कोळशासारखाच काळा आणि सामान्य वाटतो. पण जेव्हा तो स्वतःला त्या खाणीतून बाहेर काढतो आणि घासावा लागतो तेव्हा तो चमकतो. तुम्हालाही स्वतःला त्या अनुभवाच्या भट्टीत घासावं लागेल.
स्वतःची किंमत स्वतः ठरवा. दुसऱ्यांच्या मापदंडावर स्वतःला मोजू नका. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या नजरेत मोठे व्हाल, त्या दिवशी हे जग तुमच्या पावलाशी असेल. या स्वतःच्या मूल्याची जपणूक करण्यासाठी तुम्हाला दुसरी एक कठीण गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे निवडक संबंध ठेवणे. आपल्या समाजात अशी एक समजूत आहे की ज्याच्या भोवती लोकांचा मोठा गराडा असतो तो खूप मोठा माणूस असतो. पण चाणक्य याच्या अगदी उलट विचार मांडतात. ते म्हणतात की 100 मूर्ख मित्रांसोबत राहण्यापेक्षा एक शहाणा शत्रू कधीही चांगला. विचार करा, तुमचे मित्र किंवा तुमच्या जवळची माणसं तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा तर ठरत नाहीत ना? अनेकदा आपल्या जवळचे लोक आपल्या स्वप्नांची चेष्टा करतात, आपल्याला सतत खाली खेचतात किंवा आपण काही नवीन करायला गेलो की आपल्याला भीती घालतात. अशा विषारी नात्यापासून आणि लोकांपासून जाणं हा स्वार्थीपणा मुळीच नाही, तर ती तुमची मानसिक सुरक्षितता आहे. आपण गर्दीत राहायला इतके सरावलो आहे की आपल्याला एकाकी चालायची भीती वाटते. पण सत्य हेच आहे की शिखराकडे जाणारा रस्ता नेहमी अरुंद असतो, तिथे गर्दी नसते. तिथे तुम्हाला एकट्याने चालावं लागतं. तुमच्या ऊर्जेचा निचरा करणाऱ्या लोकांपासून जेव्हा तुम्ही लांब होता, तेव्हा तुम्हाला तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी हळवी शांतता मिळते. नाती ही तुमचं बळ असायला हवी, ती तुमची कमजोरी किंवा ओझं होता कामा नयेत. जी माणसं तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बळ देतात त्यांना जवळ ठेवा, बाकीच्यांना नाही म्हणायला शिका. एकाकी पडण्याची भीती सोडा, कारण सिंहाची चाल नेहमी एकटीच असते. या सर्व प्रक्रियेत सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे परिणामांची जबाबदारी स्वीकारणे. आपण खूपदा संकटात सापडलो की नशिबाला दोष देतो, देवाला दोष देतो किंवा परिस्थितीला आणि दुसऱ्या माणसांना जबाबदार ठरतो. पण चाणक्य नीतीचा सर्वात मोठा प्रहार इथेच होतो. ते म्हणतात की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक परिस्थितीला, मग ती चांगली असो वा वाईट, तुम्ही स्वतः जबाबदार आहात. जर कोणी तुमचा अपमान केला तर त्या व्यक्तीने तो का केला यापेक्षा तुम्ही तो अपमान का सहन केला हा प्रश्न जास्त महत्वाचा आहे. तुम्ही समोरच्याला तुमचा अपमान करण्याची परवानगी दिली म्हणून त्याने तो केला. स्वतःला इतकं सामर्थ्यवान आणि अभेद्य बनवा की तुमच्या परवानगीशिवाय कोणीही तुम्हाला साध्या शब्दानेही दुखावू शकणार नाही. तुमचं सुख, तुमचे समाधान आणि तुमची शांती हे कोणाच्या तरी हातातील बाहुलं असता कामा नये की त्यांनी बटन दाबलं की तुम्ही रडणार आणि त्यांनी हसवलं की तुम्ही हसता. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आयुष्याची सर्व सूत्र स्वतःच्या हातात घेता, त्या दिवशी हे जग तुमच्यासाठी आपोआप बदलायला लागतं. हे जग तुम्हाला तेच देतं जे तुम्ही या जगाकडून मागण्याची आणि प्रसंगी खेचून घेण्याची हिंमत ठेवता. तक्रार करणं थांबवा आणि कृती करायला सुरुवात करा. तुम्ही स्वतःचे निर्माते आहात हे एकदा मान्य केलं की भीती कायमची निघून जाते. तुमची प्रगती ही तुमच्या निर्णयाची बेरीज आहे हे लक्षात ठेवा. आयुष्याची ही लढाई सोपी नाही, पण ती अशक्यही नाही. लक्षात ठेवा, कोमलतेमध्ये ही एका प्रकारची शक्ती असते, पण ती कोमलता जेव्हा लाचारी बनते तेव्हा ती विघातक ठरते. आज आपण जे काही पाहिलं, ऐकलं आणि अनुभवलं ते केवळ माहिती नाही, तर ते परिवर्तनाचं बीज आहे. तुम्हाला आता ठरवायचं आहे की तुम्हाला ते सरळ झाड बनायचं आहे जे कोणीही येऊन तोडून जाईल, की तो साप बनायचा आहे ज्याच्या वाटेला जायला काळ सुद्धा घाबरतो. चाणक्य नीती हे केवळ पुस्तकात वाचण्यासाठी नाही, तर ती जगण्यासाठी आहे.
आयुष्याच्या या खेळात तुम्ही मोहर बनून राहणार की खेळाडू, हा निर्णय पूर्णपणे तुमचा आहे. स्वतःला घडवा, स्वतःचा आदर करा आणि जगात वावरताना डोळे उघडे ठेवून वावरा, कारण हे जग झुकतं फक्त त्याला झुकवणारा खंबीर माणूस लागतो. तुमची ही नवी सुरुवात तुमच्या आयुष्याला एका अशा उंचीवर घेऊन जावो जिथे तुमची ओळख केवळ एक चांगला माणूस म्हणून नाही, तर एक यशस्वी आणि सामर्थ्यवान व्यक्तिमत्व म्हणून होईल. आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्याची. जा आणि आपलं साम्राज्य उभं करा. धन्यवाद.